मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत असताना काय काय बेनिफिट्स आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटपासून बघायला मिळत असतात, त्यासोबत मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेटची कांदा पिकामध्ये जर कमतरता भासली तर काय काय दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळू शकतात याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. एकंदर मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटचा जर आपण विचार केला तर कांदा पिकासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असं दुय्यम पोषक तत्वांपैकी एक अत्यंत महत्त्वाचं पोषक तत्व हे मॅग्नेशियम सल्फेट मानलं जात असतं. त्यामध्ये मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट, सल्फर आणि कॅल्शियम ही दुय्यम पोषक तत्वामध्ये मोडत असतात. कांदा पिकामध्ये देण्यात आलेली मुख्य पोषक तत्व असतील, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिशन्स असतील, यांचं पूर्णपणे चांगल्या प्रकारे शोषण करण्याचं काम ही दुय्यम पोषक तत्व ही करत असतात. त्यामध्ये मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असे मॅग्नेशियम सल्फेटचा जर आपण वापर जर कांदा पिकामध्ये केला तर कांदा पिकामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट्स बघायला मिळत असतात. त्यासोबतच मित्रांनो कांदा पिकामध्ये मॅग्नेशियमची जर डिफिशियन्सी जर आपल्याला बघायची असेल तर ती कशा प्रकारे आपण ओळखू शकतो, तर त्यामध्ये मित्रांनो मॅग्नेशियमची जर डिफिशियन्सी जर आपण कांदा पिकामध्ये बघितली तर त्याच्यामध्ये मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये जी कांदा पिकाची वाढ होत असते ही वाढ देखील कमी होण्याचं काम म्हणजेच मंदावण्याचं काम हे मॅग्नेशियमची कमतरतेमुळे देखील आपल्याला बघायला मिळत असतं. म्हणजेच प्रायमरी स्टेजची जी वाढ आहे, जो फुटवा आहे तो आपल्याला थांबलेला आपल्याला बघायला मिळत असतो. त्यासोबतच मित्रांनो मॅग्नेशियमची कमतरता असल्यामुळे कांदा पिकाची जी पाती आहे त्या पातीमध्ये पिवळेपणा हा आपल्याला दिसून येत असतो. कारण की मित्रांनो पिकामध्ये क्लोरोफिलची निर्मिती त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका असते. याचा वापर किंवा याची डिफिशियन्सी किंवा याची कमतरता दिसल्यामुळे आपल्याला कांदा पिकाची वाढ खुंटणे, त्याचबरोबर पिवळेपणा देखील याच्यामध्ये येत असतो. पिवळेपणा येण्याचे मुख्य कारण देखील मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता असू शकतं. त्यासोबतच मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा पिकामध्ये आपण जी मुख्य पोषक तत्व दिलेली आहेत त्याच्यामध्ये खास करून नायट्रोजन असेल, त्याचबरोबर फॉस्फरस असेल, याचं पूर्णपणे शोषण करण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका असते. त्यासोबतच मित्रांनो क्लोरोफिलची निर्मिती करण्याकरिता त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रिया वाढविण्याकरिता मॅग्नेशियम सल्फेटची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कांदा पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर मित्रांनो कांदा पिकामध्ये प्रति एकराकरिता मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत असताना जास्तीत जास्त 10 किलोग्रॅमपर्यंत तुम्ही कांदा पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर हा करू शकतात. ज्यावेळेस मित्रांनो कांदा पिकामध्ये आपण मायक्रोन्यूट्रिशन्स देत असतो त्यावेळेस तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा वापर जर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट हा तुम्हाला कांदा पिकामध्ये बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.